भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहता आहेत. अ, काय सांगाल?
अरे प्रत्येकाला केलं कसं होईल?
सर, दोन दोन आजच्या परिस्थिती आजच्या परिस्थितीत काय सांगाल?
नाही, मी हे सांगतो, आज मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढण्यात आलेला आहे. ते मोर्चे काही चुकीचे नाही आहे. लोकतंत्रामध्ये, लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे मोर्चे काढायचं आणि ते काढला असेल तर काही चुकीचं वेद नाही. आणि पोलिसांनी त्यामध्ये लॉ अँड ऑर्डरची जबाबदारी ही पोलिसांवर असते. पोलिसांनीच ही काळजी घ्यायची. ह्या मोर्चाच्या माध्यमातून किंवा त्याचा फायदा घेऊन कुठलाही समाज, अ मराठी असेल, अमराठी असेल, त्यांनी त्याचा फायदा घेता कामा नये. म्हणून पोलिसांना जे वाटले ते योग्य ते कॉग्निझन्स स्टेप घेतले. उदाहरण, त्या मोर्चाच्या माध्यमातून काहीतरी उद्या घडलं, मग आपण परत पोलीस आणि सरकारलाच दाब देणार, मग तुम्हाला माहीत होतं असं घडणार आहे, तुम्ही काय प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतले किंवा तुम्ही काय कारवाई अगोदर केली होती. अशा प्रकारचा आहे. पोलिसांचा हेतूसुद्धा चांगलाच आहे, काय ह्याच्यातला वाईट नाही आहे आणि सरकारचा हेतूसुद्धा चांगला आहे. पण अशा प्रकारचे काय त्याला चालवणारं कोणतरी वेगळंच आहे. हे मोर्चा जो आहे आजचं, त्यामुळे तुम्ही बघितलं तर त्याला जो मागून चालवतं ते वेगळी लोकं आहेत.
हे व्यापारी आणि अ, मराठी माणसांमध्ये जो आता जो अ, हे झालेला आहे, तर तुम्ही अ, ब- एक लोकप्रतिनिधी म्हणून काय मार्ग?
बघा, मी हेच सांगणार आहे, मी माझा पहिला पण सांगितलं आहे, मीरा भाईंदर शहरची प्रगती हे मराठी माणसाला सोबत घेऊनच त्या शहराची प्रगती झाली आहे. मराठी आणि अमराठी दोघांनी मिळून त्या शहराचा विकास केलेला आहे आणि आज मीरा भाईंदर राहण्यासाठी उत्तम जागा आहे. हे यासाठी की तिकडे नेहमी ही शांतीप्रिय अशा प्रकारचे भांडणं, तंटा अशी आंदोलनं होत नाही, म्हणून ते शां लोकांची पहिली पसंत हे मीरा भाईंदर राहिलेली आहे. आणि मी दोन्ही मराठी माणूस आणि अमराठी दोघांना सांगते, शांतता राहायचं, शांततापूर्वक मोर्चा होत्या, कोणी त्याच्यावर गॉसिप करू नये, त्याच्यावर कोणी काही अभाष्य करू नये. धन्यवाद.
मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहता.
तर हे होते भाजपचे आमदार नरेंद्र मेहता. व्यापारी आणि मराठी माणसांना मोर्चा काढण्याचा अधिकार आहे आणि यातून काहीतरी आणि पोलीसही आपलं काम करतायत, त्यामुळे ब- यातून नक्कीच काही मार्ग निघेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह ताजेश काळे, टॉप न्यूज मराठी, मुंबई.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.